कल्पना करा एका बाजूला आहे एक अख्ख गाव आणि दुसऱ्या बाजूला आहे एक मोठी बलाढ्य कंपनी आणि या दोघांच्या लढाईच्या केंद्रस्थानी आहे एक सुंदर जिवंत तलाव ही गोष्ट आहे ढाकळे गावाच्या एका विलक्षण लढाईची चला तर जाणून घेऊया ही संपूर्ण कहाणी ही लढाई खरं तर नवी नाहीये हा संघर्ष आहे निसर्गाचं वरदान विरुद्ध विकासाचा आक्रमणाचा बघा एकीकडे होता ढाकळे गावाला जीवन देणारा एक शांत सुंदर तलाव आणि दुसरीकडे होता विकासाच्या नावाखाली त्याच तलावाचं अस्तित्व संपवायला निघालेला एक प्रचंड मोठा प्रोजेक्ट ही फक्त एका जागेची लढाई नव्हती तर दोन विचारांची लढाई होती स्क्रीनवर बघा जरा ह्या दोन फोटोंमध्ये तुम्हाला या लढाईचं संपूर्ण सार दिसेल एका फोटोत दिसतोय तो शांत सुंदर राणूबाई तलाव आणि दुसऱ्या फोटोत त्याच तलावाच्या बुकेत खोदलेले हे अजस्र खड्डे हे फोटोज सगळं काही सांगून जातात नाही का मग कोण होतं या लढाई पामने सामने एकीकडे होते ढाकळे गावचे लोक साधेसुधे नागरिक जे आपल्या जगण्याची जीवनरेखा वाचवण्यासाठी लढत होते आणि त्यांच्यासमोर उभी होती डब्ल्यू एस एस आर पॉवर ट्रान्समिशन लिमिटेड एक मोठी कंपनी जी एक प्रचंड मोठा वीज वाहिनीचा प्रकल्प राबवत होती संकट काय होतं माहितीये तर एक प्रचंड मोठी तब्बल सातशे पासष्ट किलोवाटची हाय वोल्टेज लाईन या भागातून जाणार होती पण खरा धोका जागेचा होता ही लाईन फक्त तलावाच्या जवळून नाही तर थेट अगदी थेट तलावाच्या मधूनच जाणार होती कल्पना करा त्या नाजूक जीवसृष्टीचं काय झालं असतं आता तुम्हालाही वाटत असेल की एका तलावासाठी एवढा मोठा लढा काय आहे असं खास या राणूबाई तलावात चला आपणच शोधूया याचं उत्तर हा फक्त एक पाण्याचा साठा का नाहीये ते पाहूया सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा साधा तलाव नाहीये वन विभागाच्या भाषेत याला म्हणतात ग्रासलँड वेटलँड इकोसिस्टम म्हणजे काय सोपाय जिथे गवताळ प्रदेश आणि पानथळ जागा एकत्र येतात असा एक दुर्मिळ संगम आणि म्हणूनच ही जागा इतकी खास आहे आणि ऐका या जागेचं महत्त्व फक्त आपल्यापुरतं मर्यादित नाही ते आंतरराष्ट्रीय आहे पहिलं म्हणजे आसपासच्या सगळ्या वन्यजीवांसाठी पाण्याचा हाच एकमेव स्रोत आहे दुसरं आणि ही खूप इंटरेस्टिंग आहे सायबेरियातून येणाऱ्या पक्ष्यांसाठी हा एक महत्त्वाचा स्टॉप ओव्हर आहे आणि हे पक्षी एकटे येत नाहीत ते जमिनीला सुपीक करणारे जीवाणूसोबत आणतात म्हणजे बघा हा तलाव म्हणजे अक्षरच्या तिथल्या पूर्ण अन्न साखळीचा आधारस्तंभ आहे आणि या जागेची श्रीमंती सिद्ध करायला इथे राहणारे खास पाहुणेच पुरेसे आहेत इथे दिसतो इंडियन ग्रे वुल्फ म्हणजे भारतीय लांडगा जी एक एन्डेंजर्ड प्रजाती आहे आणि सोबतच पट्टेरी तरस जो नियर थ्रेटंड आहे विचार करा हे प्राणी जिथे राहतात ती जागा किती महत्वाची असेल त्यांचं इथे असणंच या जागेच्या समृद्धीचं प्रमाणपत्र आहे आणि हे आम्ही नाही सांगत किंवा गावकरी नाही सांगत हा सरकारी पुरावा आहे हे बघा वनविभागाची अधिकृत यादी यात लांडगा तरस यांच्याशिवाय चिंकारा गरुड नाग घोरपड अशा कितीतरी संरक्षित प्रजाती आहेत ही यादीच सांगतेय की हात अलाव म्हणजे एक छोटंसं अभयारण्यच आहे मग जेव्हा निसर्गाचं हे संतुलन धोक्यात आलं तेव्हा ढाकळेगावच्या लोकांनी काय केलं त्यांनी फक्त घोषणाबाजी नाही केली त्यांनी एकजूट दाखवली आणि एक, एक अतिशय नियोजनबद्ध लढा सुरू केला जो पुराव्यांवर आधारित होता हा लढा रस्त्यावर कमी आणि कागदावर जास्त लढला गेला चला पाहूया कसा होता हा अनोखा संघर्ष त्यांचं नियोजन किती पक्क होतं हे या तारखाच सांगतात बघा एकोणतीस मे ग्रामपंचायतीने पहिला लेखी आक्षेप घेतला त्यानंतर बरोबर एका महिन्यात अठ्ठावीस जूनला पूर्ण गावाने एकत्र येऊन ग्रामसभेत प्रकल्प रद्द करण्याचा ठराव पास केला एकमताने आणि ह्या एकजुटीचा परिणाम एकवीस जुलैला कंपनीला माघार घ्यावीच लागली हा आहे त्यांच्या ग्रामसभेच्या ठरावातला एक भाग शब्द किती साध्या आहेत पण किती महत्त्वाचे आहेत बघा या प्रकल्पामुळे वन्यजीवांच्या अधिवासावर गंभीर परिणाम होणार आहे बस एवढ्याशा वाक्यात त्यांची काळजी आणि त्यांचा निश्चय दोन्ही किती स्पष्ट दिसते गावकऱ्यांनी फक्त भावनिक मुद्दा नाही उचलला नाही त्यांना माहीत होतं की मोठ्या कंपनीसमोर लढायचं तर पुरावे लागतील ठोस पुरावे मग त्यांनी एक असं शस्त्र वापरलं जे कुणीच नाकारू शकत नव्हतं ते शस्त्र होतं सायन्स शास्त्रीय पुरावे देशातल्या मोठ्या मोठ्या संस्थांकडून त्यांनी रिपोर्ट्स गोळा केले आणि आपली बाजू मजबूत केली त्यांच्याकडे काय काय होतं बघा ग्रासलँड ट्रस्टचा रिपोर्ट ज्याने सांगितलं की इथली बायोडायव्हर्सिटी किती महत्वाची आहे एनसीएससीएमचा अभ्यास ज्याने या जागेला महत्वपूर्ण वेटलँड म्हटलं एटीएर -E आणि आय आय एस सी सारख्या संस्थांचे पुरावे की इथल्या प्राण्यांना धोका आहे आणि या सगळ्यावर कळस म्हणजे खुद्द फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अहवाल ज्याने स्पष्ट सांगितलं की नुकसान खूप मोठं होईल पण या लढाईतला टर्निंग पॉइंट ठरला तो वन विभागाचा अहवाल त्यांचं पत्र बघा त्यात स्पष्ट लिहिलंय दाब विद्युत वाहिनी प्रकल्प सुरक्षित अंतरावरून वळवण्यात यावा झालं खुद्द सरकारी विभागानेच सांगितलं की धोका आहे आणि टॉवर हलवा हाच होता सगळ्यात मोठा आणि निर्णायक पुरावा एवढे पुरावे एवढा पाठपुरावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गावाची एकजूट हा लढा सोपा नव्हता मग इतक्या मेहनतीनंतर काय झालं काय निकाल लागला या लढाईचा तर मग काय झाले शिंती उत्तर आहे एका आकड्यात एकशे आठ मीटर हो कंपनीला आपला टॉवर तब्बल एकशे आठ मीटरने तलावापासून दूर हलवावा लागला हा आकडा ऐकायला कदाचित छोटा वाटेल पण त्या नाजूक इकोसिस्टमसाठी हे अंतर जीवन आणि मरणाचा प्रश्न होता एक प्रकारे हे जीवनदानच होतं आणि हा विजय एक नाही तर दुहेरी होता हे कंपनीचं पत्र बघा यात त्यांनी टॉवर एकशे आठ मीटरने हलवायचं तर कबूल केलंच आहे पण सोबत एक अजून आश्वासन दिले भविष्यात पक्षांचे अपघात होऊ नयेत म्हणून तारांवर बर्ड डायवर्टच बसवण्याचं म्हणजे विचार करा हा किती मोठा विजय होता तर ढाकळे गावाचा लढा यशस्वी झाला तलाव वाचला पण ही गोष्ट फक्त एका विजयापुरती मर्यादित नाही आहे या विजयापेक्षाही महत्त्वाचा आहे तो धडा जो या लढ्यातून आपल्याला मिळतो संपूर्ण देशासाठी हा एक आदर्श आहे मग काय शिकलो आपण यातून सगळ्यात मोठा धडा हा आहे की फक्त सरकारी कागदावर नोटिफाईड असलेल्या जागाच महत्वाच्या नसतात नाही खरं तर प्रत्येक गावाचा प्रत्येक ओढ्याचा प्रत्येक तलावाचा अगदी प्रत्येक झुडपाचाच स्वतःचा एक जिवंत नकाशा असतो एक बायोडायव्हर्सिटी मॅप आणि त्याचं मूळ ओळखणं खूप गरजेचं आहे मग करायचं काय मार्ग काय आहे तर सुरुवात होते अगदी स्थानिक पातळीवरून तिथल्या जैवविविधता समित्यांना ताकद द्यायला हवी मग एक गोष्ट आहे पब्लिक बायोडायव्हर्सिटी रेजिस्टर किंवा पी बी आर हे फक्त एक सरकारी कागद न राहता एक जिवंत डॉक्युमेंट बनायला हवा आणि एकदा का असं रजिस्टर तयार झालं की भविष्यात कोणताही मोठा प्रोजेक्ट आला तर विकास आणि पर्यावरण दोन्हींचा विचार करून निर्णय घेणं सोपं जाईल कल्पना करा हे किती पॉवरफुल असेल जसं सर्वे ऑफ इंडियाचा नकाशा आपल्याला सांगतो की कुठे काय आहे आणि मग आपण निर्णय घेतो तसंच हे जैवविविधतेचं रजिस्टर आपल्याला पर्यावरण आणि विकास यांच्यात समतोल साधायला मदत करेल एक गाईड बनेल आणि शेवटी ढाकळे गावाचा हा लढा आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवतो विकास की निसर्ग आपल्याला प्रगती हवी आहे पण निसर्गाशिवाय आपलं अस्तित्वच नाहीये मग या दोघांमध्ये तो खराब बॅलन्स तो समतोल कसा साधायचा हा एक मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर कदाचित ढाकळेसारख्याच अनेक लहान मोठ्या जागरूक लढ्यांमधनं आपल्याला मिळत राहील